Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना 5 वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा Steel and Furniture Centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9096259138.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
Pune Bangalore महामार्गावर लाकडी ट्रक पलटी, लाखोंचे नुकसान, चालक जखमी. आज सकाळी पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर वाळवा तालुक्यातील कनेगाव फाटा येथे एका लाकडाने भरलेल्या मालवाहतूक ट्रकचा भीषण अपघात झाला. बंगळुरूहून मुंबईकडे जाणारा हा ट्रक कनेगाव फाट्याजवळ अचानक टायर फुटल्याने 20 फूट खोल पुलावरून खाली कोसळला. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र ट्रकचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. मिळालेल्या माहितीनुसार सकाळी 9:30च्या सुमारास हा ट्रक तांदूळवाडी येथील वारणा नदी ओलांडून पुढे जात असतानाच त्याच्या मागील चाकातील हवा कमी झाली होती. मात्र ही बाब चालकाच्या लक्षात आली नाही. कनेगाव फाटा येथे येताच अचानक ट्रकवरील नियंत्रण सुटले आणि तो थेट रस्त्याखालील एका लहान पुलावरून कोसळला. अपघाताच्या तीव्रतेने ट्रकचे दोन्ही पुढील चाके तुटून बाजूला पडले, तसेच डिझेलची टाकीही वाहनापासून दूर फेकली गेली. ट्रकवरील लाकडांचा साठा सर्वत्र विखुरला होता. या अपघातात ट्रकचे मोठे नुकसान झाले आहे. या अपघातात चालकाला डोक्याला आणि पायाला गंभीर दुखापत झाली आहे. घटनेनंतर लगेचच स्थानिक नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली आणि जखमी चालकाला उपचारासाठी तातडीने इस्लामपूर येथील एका खासगी रुग्णालयात दाखल केले. चालक आणि क्लीनरची नावे अद्याप समजू शकलेली नाही. या अपघातामुळे महामार्गावर काही काळ वाहतुकीची कोंडी झाली होती.